नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचा मुंडा जो आहे तो कसा काढायचा आणि त्यावरून मुंड्याची उंची जी आहे ती कमी जास्त कशी करायची हे पाहणार आहे. तर इथे मी मापासाठी ब्लाऊज घेतलेला आहे पहा, आणि यावरून मुंडा मोजून आपण कटिंगमध्ये कसा बदल करायचा असतो हे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमचा मुंडा जो आहे तो अजिबात टाईट होणार नाही किंवा लूज होणार नाही. तर इथे पहा, हा जो ब्लाऊज आहे तो 36 साईजचा आहे आणि याचा आपण सर्वात पहिल्यांदा मुंडा मोजून घेऊ. मुंडा मोजताना आपल्याला नेहमी पाठीमागून मुंडा घेर जो आहे तो मोजायचा आहे, पुढून मुंडा घेर अजिबात मोजायचा नाही. कोणताही ब्लाऊज असो, तुम्ही लहान साईज घ्या किंवा मोठी साईज घ्या किंवा प्रिन्सेस ब्लाऊज असू दे किंवा फोरटक्स ब्लाऊज असू दे, कटोरी ब्लाऊज असू दे, याच प्रकारे तुम्ही मुंडा जो आहे तो मोजायचा आहे. इथे फिटिंगचा जो पॉईंट असतो तो व्यवस्थित करून घ्यायचा असा आणि हा मुंडा आहे असा ठेवून घ्यायचा. नंतर ही जी शिलाई मारलेली आहे पहा, इथून आपल्याला मुंड्याचा घेर जो आहे तो मोजायचा असतो. तर तो टेप आहे ना पहा, असा फिरवत फिरवत इथं मुंडा घेर मोजायचा आहे. तर बरोबर आपला मुंडा घेर जो आहे तो 7.75 इंच आलेला आहे, इथे तुम्ही पाहू शकता. हाच मुंडा घेर आता आपण इथे कटिंगमध्ये पाहूया कसा घ्यायचा. इथे ब्लाऊजची उंची घेऊ आपण सर्वात पहिल्यांदा 14 इंच. ब्लाऊजची उंची आपण 14 इंच घेऊ, त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 15 इंचावरती या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचंय, म्हणजे 14 प्लस 1 15. आता इथे पहा, तुमच्या ब्लाऊजची जी काही उंची असेल ती तुम्ही इथं घ्या. फक्त मुंडा उंची तुम्ही कशी कमी जास्त करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. शोल्डर घेणार आहे मी 5.5, अजून एकदा असंच 5.5 इंचावरती मार्किंग करून घेऊन मुंडा आपण इथं घेऊ. आधी सर्वात पहिल्यांदा 5.75 इंच घेऊया आणि जर काही कमी जास्त वाटलं तर आपण तो नंतर बदल करून घेऊ. तर इथे पहा, या पद्धतीने 5.7 मी इथं मुंड्याची उंची घेतलेली आहे आणि 5.5 मी शोल्डर घेतलेला आहे आणि इथून एक लाईन अशी ओढून घेते. ओढल्यानंतर पहा, इथं उंची जे मार्किंग केले आपण ती सुद्धा लाईन ओढून घेऊया. इथे या पद्धतीने मी पहा ही लाईन ओढून घेतली. 36 छातीचा आपल्याला चौथा भाग टाकायचा, किती येतो 9 इंच, तर ते इथं आपण मार्किंग करून घेऊ 9 इंचावरती. पहा इथे हे 9 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच आपलं मार्जिन. जर तुम्हाला इथे 2 इंच मार्जिन लागत असेल तर तुम्ही 2 इंच सुद्धा मार्जिन घेऊ शकता.
कंबर आहे 30, त्याचा चौथा भाग होतो 7.5 इंच. तर पहा 7.5, त्यामध्ये आपण पाठीमागे एक इंच टक्ससाठी मिक्स करत असतो. आणि याच्या पुढे हे मार्जिन, जे काही मार्जिन तुम्हाला ॲड करायचं आहे ते तुम्ही ॲड करू शकता. आता हे पॉइंट आपण जोडून घेऊ. इथे पहा या पद्धतीने मी हे पॉइंट जे आहेत ते जोडून घेतले. मुंड्याला आकार देताना आपल्याला कसे द्यायचे आहेत पहा. इथून या कोपऱ्यातून फक्त आपण 1.25 इंच घ्यायचं आहे पाठीमागील मुंड्याला आकार देताना. आणि मुंडा घेर आपण मोजताना सुद्धा पाठीमागील मुंडा जो आहे तो आपण मोजलेला, तर 1.25 इंचावरती इथून असं मार्किंग करून घेऊया. पहा 1.25 इंच, 36 साईज आहे म्हणून इथं 0.75 इंच घ्यायचं. इथं मी 0.75 इंच घेतलंय आणि इथे अर्धा इंच डाऊन करायचं. मुंडेची जी काही उंची आहे याचा आपल्याला मध्य करायचा असतो. पहा 5.75 मुंड्याची उंची आहे, तर मी इथे सेंटर करून घेतला आणि इथं मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. पहा या पद्धतीने. या पद्धतीने जेव्हा तुम्ही मुंड्याला आकार देता त्यावेळेस पहा एकदम परफेक्ट असे मुंड्याचे आकार आपले जमतात आणि तुमच्या मुंड्यामध्ये कुठेही घोळ वगैरे येत नाही. आता इथे आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे, तर तो कसा मोजायचा आहे पहा. इथे आपण शोल्डर जोडतो म्हणून आपलं अर्धा इंच मार्जिन शोल्डर जोडण्यामध्ये जातं, ते सोडून इथून आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे. आणि पहा पाठीमागचाच मुंडा घेर जो आहे तो आपल्याला मोजायचा आहे आणि तो कुठेपर्यंत मोजायचा, आपण मोजताना फिटिंग पर्यंत मोजलेलं म्हणून या फिटिंग पर्यंतच आपल्याला मुंडा घेर जो आहे तो मोजायचा आहे. तर तो पहा या पद्धतीने मोजायचा. टेप जो आहे तो असा फिरवत फिरवत, म्हणजे पहा टेप हलू द्यायचा नाही पण फक्त फिरवायचा आहे. 8.25 इंच इथं आपला मुंडा घेर आलेला आहे आणि आपल्याला हवा आहे 7.75 इंच. अर्धा इंच इथं मुंड्याचा घेर जो आहे तो जास्त आहे. तर तुम्हाला परफेक्ट 7.75 इंच मुंडा घेर हवा असेल तर पहा या पद्धतीने तुम्ही बदल करायचे आहेत. इथे पहा हा जो मुंडा आहे आपण 5.75 घेतलेला तो 0.25 इंचाने कमी करून आपण 5.5 इंच मुंडा घेणार आहे. तर 5.5 इंचावरती मार्किंग करून घेऊया. पहा या पद्धतीने बदल जे आहेत ते करावेच लागतात. पहा इथं आपला हा 5.5 बरोबर पॉइंट आला आणि इथून मी ही जी लाईन आहे ती एक ओढून घेते आणि हे जे फिटिंगचे पॉइंट आहे ते आहे असे आपण जोडून घेऊ. परत आपल्याला डब्बल इथं मुंड्याचे आकार जे आहेत ते द्यायचे आहेत. इथं मुंड्याची उंची 5.5 इंच आहे तर मी असा इथं मध्य करणार आहे. पहा इथं मी मध्य केला, परत डबल 1.25 इंचावरती इथं मी असा पॉइंट दिला, परत इथं 0.75 इंच जसं मगाशी केलं त्या पद्धतीनेच, आणि इथे अर्धा इंच आणि इथे हा आकार देऊन घ्यायचा. आता मात्र आपल्याला मुंडा घेर जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर इथे पहा मी या पद्धतीने हा मुंडा जो आहे तो मोजणार आहे. पहा इथे बरोबर 7.75 म्हणजे 8ला 1 पॉईंट असा कमी हा मुंडा घेर इथे भरलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी दाखवते पहा, 8ला 1 पॉईंट कमी म्हणजे जवळपास 7.75 इंच आहे, एकच पॉईंट वरती आहे. तर थोडा जास्त असला तरी चालेल पण कमी नको. या पद्धतीने आपण हा परफेक्ट मुंडा काढलेला आहे. इथे पहा आपल्याला किती हवा होता, 7.75 इंच मुंडा घेर हवा होता म्हणून आपण कमी केला, जास्त भरलेला तो कमी केला. परंतु तुम्हाला इथं जर 8.25 इंच, सॉरी 8.25 इंच आपण 6 इंच 5.75 इंच मुंडा घेतला त्यावेळेस भरलेला, समजा 8.5 इंच धरा, 8.5 इंच तुम्हाला मुंडा घेर हवा असेल तर तुम्ही इथून काय करायचं आहे, अर्धा इंच वाढवून जसे मी आता या इथे आकार दिलेले आहेत त्याच पद्धतीने तुम्ही परत डबल आकार द्यायचे आणि मुंड्याची उंची जी आहे ती वाढवून घ्यायची आणि पहा जो परफेक्ट मुंडा आहे तो द्यायचा. जर इथे पहा परफेक्ट तुम्ही मुंडा नाही घेतला तर काय होतं, एकतर मुंडा तुमचा टाईट होतो किंवा लूज होतो. तर ते होऊ नये यासाठी आपल्याला इथे या प्रकारे पहा बदल करायचे असतात. जर तुमचा मुंडा कमी जास्त भरला तर मुंड्यामध्ये घोळ येतो, टाईट झाला तर शोल्डर उतरतं आणि लूज झाला तरी सुद्धा शोल्डर उतरतं आणि मुंड्यामध्ये घोळ येतो. तर यासाठी परफेक्ट जर फिटिंग हवं असेल तर या पद्धतीने तुम्हाला मुंडा जो आहे तो कमी जास्त करायचा आहे. हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथं मी 0.25 इंच घेतलंय आणि एक तिरकी लाईन ओढून घेते. तिरकी लाईन ओढून घेतल्यानंतर 0.75 इंच, फक्त 0.75 इंचावरती 0.75, 0.75 इंच म्हणजे किती, 0.75 घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला हे असे आकार द्यायचे. तर हा झाला पुढचा मुंडा. तर हे झालं आपलं मुंड्याविषयी सर्व माहिती मी इथे डिटेलमध्ये सांगितली. आता इथे तुम्ही प्रिन्सेसचं ड्राफ्टिंग करा किंवा फोरटक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग करा किंवा कटोरी ब्लाऊज, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त मुंडा तुम्ही या पद्धतीने आधी चेंज करून घ्या, म्हणजे आधी परफेक्ट मुंडा इथं घ्या आणि मगच तुम्ही बाकीचं ड्राफ्टिंग जे आहे ते करा. तर इथं मी सविस्तर असं सर्व माहिती सांगितलेली आहे जेणेकरून तुमच्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.